नाही नाही, पाणी किती होतं? हा
स्टोरेज कॅपॅसिटी किती आहे?
एकशे एकसष्ट टीएमसीएफटी आहे आणि तरंगवाडी फक्त एकसष्ट.
लय मोठा हे,
मोठं मोठा आहे.
चार गावं भिजत होती पहिली ह्याच्या खाली.
मग खूप मोठा आहे.
खाली.
मग त्यामुळं हे जर शेटफळ ऐका ना, तुम्हाला सांगतो, हे तर आहेच आपल्याला खडकवासल्याचं, पण शेटफळ गटाची योजना आपल्याला महत्वाची आहे.
बरोबर आहे ते काळवाडी पळत.
ही योजना जर आपल्याला झाली ना मग आपल्याला काहीच, आणि ही पावसाळ्यात आपण भरून घेणार आहे. आपल्याला काही उन्हाळ्यात आपण त्यांचं त्यांचं मागत नाही पाणी खडकवासल्याचं. आपण आपण पाऊस पाणी कुठल्या मागतोय? पावसाळ्यात मागतोय. त्यामुळे ह्या गोष्टी आपण निश्चित प्रकारे करूया. मी तुम्हाला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं एवढं सगळ्यांना सांगतो, आज आपण भादलवाडी असेल, तिन्ही डाळजा असतील, पिलेवाडी असेल, कळस असेल, किंवा ह्या परिसरातली सगळी तक्रारवाडी, कुंभारगाव, तक्रारवाडी पण आहेत, मला वाटतं काही लोक येत आहेत.
तक्रारी
हा
ते शेजारीच आहेत तुमच्या बसल्यात.
हो हो, त्यामुळं ते तक्रारवाडी असेल. त्यामुळं बाबांनो बाकी सगळं रस्ता पाणी सगळं माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे केलेलं आहे, प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे. अजून सुद्धा आपल्याला कामं सगळी झाली म्हणत नाही, समाज मंदिरं, सभा मंडप, भाऊसाहेब काय बरंच केलंय आता. पण तरी सुद्धा तरी सुद्धा आता बाबांनो आता आता अजून कामं करायचेत आपल्याला. पुढच्या महिन्यामध्ये आचारसंहिता लागल. आता शेवटी ही आचारसंहिता पुढच्या महिन्यामध्ये लागल, पुढच्यामध्ये आचारसंहिता लागणार. आता मी तुमची कामं केलेली, तुमची कामं मी करणार आहे. पवारसाहेब पाहुणं, तुमची कामं मी करणार आहे. किंवा अजून आपल्याला राहिलेली काय, मी काय पर मी म्हणणार नाही सगळीच कामं केलेत अण्णा, परंतु तुला पण सांगतो, पण ऐक जरा. त्यामुळं मला तुम्हाला एकच या निमित्तानं सगळ्यांना सांगायचंय, कुंभारगाव उशीर काय, त्यामुळं तुम्हाला मला सगळ्यांना एकच सांगायचंय, आता मी तुमच्या कुठंतरी कुठल्या तरी सार्वजनिक हित, मी म्हणणार नाही सगळीच कामं झाली, तुमच्या सार्वजनिक हितासाठी मी जर तुमचं काम केलं असलं तर, तुम्हाला सभामंडप दिला असला तर, तुमच्या गावाच्या गावासाठी विकास निधी दिला असला तर, तुम्हाला कुठं वैयक्तिक कामासाठी माझा उपयोग झाला असला तर, मी म्हणणार नाही सगळीच कामं झाली तर, तरच तुम्ही मला आशीर्वाद दिला पाहिजे. मी मी काय एवढं बोलतो, मी केलंय केलंय म्हणजे मनापासून केलंय, प्रामाणिकपणे केलंय. कधी जवळचा लांबचा पक्षाचा जातीचा गटाचा कधी विचार केला नाही. प्रत्येक माणसाला कशी मदत होईल, प्रत्येक माणसाला कसं सहकार्य होईल यासाठी बाबांनो मी प्रामाणिकपणे प्रयत्न, या भैया पुढे या, यासाठी मी प्रयत्न केलेला आहे. इथं उजनीचे मच्छीमार असतील, आमच्या उजनीचे सगळे गँग असेल की बघा, ह्या ह्या अगोदर उजनीत कधी माशाचं बीज सोडलं होतं का? आता मला वाटतं आज उद्याच टेंडर फ्लॅश होईल ती काय ती होईल आपल्याला माशा ह्याचं भैया, बरोबर ना, आज उद्याच.
हम्म बरोबर आहे.
त्यामुळं मला तुम्हाला एकच विनंती करायची की बाबांनो, शेवटी मी पण माणूस आहे, शेवटी माणूस जो मरतो करतो प्रामाणिकपणे करतो त्याची पण अपेक्षा असणं साहजिक आहे ना. निवडणूक आल्या की आपल्या तालुक्यात लगेच काय असतात, वारं वेगळं सुरू होतं, जवळचा लांबचा पाहुणा रावळा जात पात प्रत्येकाला फक्त हे स्वार्थासाठी, त्यांच्या परत कोणी लक्ष देत नाही. पण आता फक्त मतदानाला काही लोक अशी करतात. त्यामुळे जरा माझी सगळ्याला विनंती, खरं काय खोटं काय ओळखा सगळ्यांनी. आणि कसं ते काम कोणी आपल्या आपल्यासाठी कुणी केलंय, गावासाठी मी म्हणणार नाही सगळ्याचं मी केलंय, पण आपल्यासाठी कुणी केलंय हे बाबांनो ओळखाय शिका. आणि जेणेकरून एवढंच मी तुम्हाला सांगतो की तुमचा प्रश्न तुमचा आपण तर ते बाकीचे विषय आपण सगळे सोडूच. आता हे तर खडक वाचल्याचं मी सांगितलंच, माझ्या दुसऱ्या डोक्यात आहे हे जे आता बोगदा झालाय कुठला,
नीरा नीरा नदी.
हा निरा नाही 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 इथनं निरा भीमा म्हणायचं आमचा, कृष्णा निरा निरा भीमा असं आहे. तर तिथं जे निऱ्याचा बोगदा झालाय, ह्या बोगद्यामधनं त्यांनी तिकडे अजून तिकडे ह्याला कुठं पाणी न्यायचं ते तिकडे न्यावं द्या, पण पहिलं पाणी माझ्या बहादरवाडी तलावात सोडल्यानंतर त्यांनी पाणी तिकडे न्यावं. त्यासाठी काय, त्यामुळं ती योजना ती योजना आपल्याला महत्वाची सगळ्यांना. तिथं खरं तर आपल्याला बहादरवाडी सगळ्या ती एकदा योजना आणली ना तुम्हाला बाकी काहीच अडचण नाही पाहणार. मग तुम्हाला कुठली सगळ्यात महत्वाचा विषय तो आहे, कुठला बारीक विषय, बारीक विषय कसा पूर्ण करायचा ती माझ्या सोडून देतो मी आता सगळे, ते माझ्या सोडून सोडून द्या. मी ते बरोबर फक्त कालवा न करता व्यवस्थित कसं करायचं ती माझा प्रयत्न. तो पाणी खरं पाणी म्हणजे म्हणजे आपलं जोरातच झालं आपल्या सगळ्यांना. म्हणजे आपण सगळीकडे करू, आपण खडकवासल्याकडून खेळू, आपण त्या त्या योजनेतनं खेळू की जेणेकरून सगळीकडे आपल्याला कशी आपल्याला आपला तलाव शंभर टक्के पूर्ण प्रत्येक वर्षी कसा भरेल हे आपण बघूया. ही महत्वाचं आहे. आणि ती जर झालं तर माझ्या वाटतं मला वाटतं सोन्यासारखं तुम्ही नशिबान तुम्हीच, कदाचित मला पण इथनं कुठं पाईपलाईन जागा मिळते ती बघावं लागेल मला. मी एवढं मी खरं सांग, मी ही चेष्टा नाही, ही खरं सांगतो मी तुम्हाला. त्यामुळे ह्या गोष्टी आपण भविष्यामध्ये निश्चित प्रकारे ह्या गोष्टीमध्ये करूया आणि चांगलं जेणेकरून आपल्याला कसं जास्तीत जास्त हे करा, कारण का साडेबाराच्या लग्नाचा मुहूर्त आहे आपल्या सगळ्या लग्नाला जायचं मला माहिती आहे. साडेबाराचा आज मुहूर्त असल्यामुळं मला पण बऱ्याच लग्नाला जायचंय. त्यामुळे अधिक न बोलता आपलं प्रेम आपलं सहकार्य कसं आहे, आज तुम्ही सगळेच हजर आहात आणि एवढी सगळ्यात मला वाटतं तीन डाळच, बहादरवाडी चार, कळस पाच, कळस पाच, कुंभारगाव सहा, तक्रारवाडी सात, मदनवाडी दिसतात आठ, आठ नऊ दहा लाख गावातली लोक इथं हजर आहेत. त्यामुळे एवढी लोक मला कधी एकत्र सापडायची नाही ती. आता तुम्हाला मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, आता तुम्ही मी तुमच्यासाठी मेटे पाहुणं, मी तुमच्या सगळ्यासाठी काय केलं असेल तर आता तुम्ही माझ्यासाठी काहीतरी करा. आणि तुम्हीच तुम्हीच सगळे मामात असं म्हणून माझ्यासाठी पाहुणा रावळा जेवढं कोणाला काय करता तेवढं करण्याचा प्रयत्न तुम्ही करा. आणि मी कधी जवळचा लांबचा गट तट पक्ष मी प्रत्येकाला मदत केलेली आहे. काहीतरी बाबा हीच हा चालान तो चालान असं मी माझ्या आणि माझ्या आयुष्यामध्ये सरपंच मी तसं कधी केलेलं नाही. भांडवलकर साहेब तुम्हाला माझा अनुभव आहे, की मला आज तुम्हाला सांगतो, आता काय मंडळी, मी हे पण सांगतो मला, म्हणजे त्यांच्या काय अडचणी होते त्यात काय मंडळींनी मला एकोणीसला मतदान पण नव्हतं केलं, मतदान नाही केलं म्हणजे त्यांना मी मद- त्यांना मदत केली नाही असं नाही, मी त्यांना पण मदत ही केलेली आहे. आता तुम्ही ठरवायचं. आता कसं तुम्हाला आता येतेली कुठला रावळा पाहुणा लांबचा बा आत्याचा मामाचा नवऱ्या कोणाचा काय तिकडचा तिकडचा येतेली काय सांगतेली त्यांना सांगा, त्यांना जीव घाऊ घाला, वाटलंच तर वर त्यांना अ, द- ताक पण जास्त द्या, ताक प्यायला जास्त द्या, म्हणजे ढेकं देऊन जातील निघून सगळी. त्यामुळे मी तुम्हाला मनातलं का सांगतोय, नंदूबाबू तू माझ्याकडे बघून मी सांगतोय उद्या काय होणार आहे मी अगोदरच सांगतोय. त्यामुळे तुम्ही सगळे मामा आहात, तुम्ही सगळे उमेदवार आहात, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी मा- मी जर तुमच्यासाठी काय केलं असलं तर तर तुम्ही माझ्यासाठी काहीतरी करा. आणि शेवटी हा
नका काळजी करू मामा, नका काळजी करू.
त्यामुळे सगळ्यांनी या गोष्टी करा. आता अधिक काय बोलत नाही. आपलं पाणी आपल्याला निरा त्या ह्यातनं घ्यायचंय, त्या बोगद्यातलं पाणी आपल्यात घ्यायचंय. म्हणजे काय तुम्हाला सांगतो, हा सगळा प्रश्न तुमचा सगळा कायमचाच मिटणार आहे. महत्वाचा हाच नंबर एकला प्रायोरिटी त्याला, हा त्याला प्रायोरिटी एक नंबर, हा महत्वाचा बघायचं म्हणून म्हणलं. त्यामुळं ते अं, तुम्हाला या गोष्टी सांगितल्यात, त्यामुळं भविष्यामध्ये काळजी करू नका. हा मामा तुमच्यासाठी जाईल आणि नुसतं निवडणुकीपुरतं नाही, निवडणुकीपुरतं येऊन गोड बोलायचं, निवडणूक पावणे पाच वर्ष कुठेतरी गायब व्हायचं असं नाहीये. पावणे पाचही वर्ष तुमच्या निवडणूक दुसऱ्या दिवसापासून तुमच्याकडे राहिलेलो आहे, कुठं फिरायला गेलो नाही, कुठं गेलो नाही, कुठं तुमच्या सगळ्याबरोबर राहिलेलो आहे. तुमच्या प्रत्येक अडचणीला धावून म्हणणार नाही सगळी माझ्याकडून पूर्ण झाल्यात, पण अजून काय राहिलं आपण पूर्ण करूया. पण तुम्ही सगळ्यांनी मला साथ सहकार्य द्या ही विनंती तुम्हाला सगळ्यांना करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.